नमस्कार, आपण पाहत आहे lokrajya News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांची दिवसेंदिवस ताकद वाढत आहेत. मतदारसंघामध्ये मला मानणारा शिवसैनिक आणि मतदार वर्ग मोठा आहे. मी केलेली विकास कामे आणि मतदारांसोबत माझा मोठा संपर्क आहे. अनेक वर्षांपासून मतदारसंघामध्ये नागरिकांच्या प्रश्नांसाठी केलेले आंदोलन यामुळे सार्वजनिक हितांचे प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न केला. त्यासोबत गंगाधर बधे यांनी सुद्धा शिवसेनेसोबत एकनिष्ठ राहून अनेक नागरिकांच्या मदतीला धावून प्रश्न सोडवण्याचं काम केलंय. आम्ही दोघेही शिवसैनिक आहोत, त्यामुळे गंगाधर हेच महादेव आहेत आणि गंगाधर हेच शक्तिमान आहेत. त्यामुळे मतदारांनी गंगाधर बधे यांना महादेव बाबर समजूनच मोठ्या बहुसंख्येनं मतदान करावे, असं माजी आमदार महादेव बाबर यांनी पत्रकार परिषदेत मतदारांना आवाहन केलंय. हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांच्या प्रचारार्थ माजी आमदार महादेव बाबर यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी बाबर बोलत होते. याप्रसंगी अपक्ष उमेदवार गंगाधर बधे उपस्थित होते. पत्रकार परिषदेमध्ये महादेव बाबर यांनी सांगितले की हडपसर मतदारसंघामध्ये शिवसेनेची मोठी ताकद आहे. पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याकरिता आम्ही शिवसेना गंगाधर बधे यांना अपक्ष म्हणून निवडणुकीमध्ये उभे केले. मतदारसंघामध्ये मी आमदार असतानाच महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, मांजरी जाण्यासाठी रेल्वे उड्डाणपूल करणं, त्यासोबत मांजरी महादेवनगर परिसरामध्ये पाणी टंचाई दूर व्हावी याकरिता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेची पेयजल योजना पाठपुरावा करून मंजूर करून आणून ठेवली होती. यानंतर पुढे बाबर म्हणाले, हडपसर मतदारसंघामध्ये सोलापूर रोडला पर्यायी रस्ता करणे, हडपसर रामटेकडी भागामध्ये संपूर्ण पुणे शहराचा कचरा आणून टाकला जात आहे, ते हटवणं आमचं ध्येय आहे. त्याचबरोबर मुंढवा येथे कारखस प्रकल्प, जनावरांचा प्रकल्प आणून हडपसरची दयनीय अवस्था करून ठेवली आहे. कचरा आणि जनावरांचा प्रकल्प, कारखस प्रकल्प ही घाण हटवून हडपसरला स्वच्छ आणि सुंदर हडपसर करण्याचा आणि ट्रॅफिकमुक्त हडपसर करण्याचा आमचा संकल्प आहे. मतदारसंघामध्ये महादेव बाबर यांचं नाव एक नंबरला होते, त्यामुळे मतदारसंघातील अदृश्य कार्यकर्त्यांचे हात गंगाधर बधे यांनाच मदत करणार आहेत. प्रसंगातील सर्वात चर्चेत असलेला मेट्रोचा प्रश्न हा आजही कागदावरच आहे. मुळात मी महानगरपालिकेचा गटनेता होतो तेव्हा दिल्लीला जाऊन शिवसेनेच्या वतीनं पुणे शहरात मेट्रो आणण्याचा प्रस्ताव आम्हीच सादर केला होता. त्यामुळे निवडून आल्यानंतर प्रत्यक्षात मेट्रो आणण्याचं काम सुद्धा आम्हीच करणार, असं पत्रकारांच्या विविध प्रश्नाला उत्तर देताना बाबर यांनी उत्तर देत गंगाधर बधे यांना निवडून देण्याचं आवाहन केलंय. अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांनी सांगितले, मी एक शिवसैनिक आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. माजी आमदार महादेव बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवत आहे. मागील 30 ते 40 वर्षांपासून शिवसेनेत म्हणून काम करत असल्यामुळे मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात माजी आमदार महादेव बाबर यांनी काम केलंय. त्यासोबत वेगवेगळ्या कष्टकरी वर्गांना आणि सर्व धर्मातील नागरिकांना मदत करण्याचं काम सुद्धा माझ्या हातून झालंय. मतदारसंघामध्ये निष्ठेनं हडपसरचा विकास करण्यासाठी आम्हा दोघांचा पुढाकार आहे. मतदारांना विनंती आहे, हडपसरचा विकास करण्याकरिता एअर कंडिशनर या चिन्हासमोरील बटन दाबून मला बहुसंख्य मतांनी विजयी करावे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.